गुड मॉर्निंग, नमस्कार. तर आज आम्ही आलो आहे चोंडी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जे जन्मस्थळ आहे तिथं आम्ही आलेलो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचे हे जन्मगाव आहे. दाजी, हे यांचे गाव आहे. तर मित्रांनो, हे हो का, हे पहा, अशा प्रकारे आहे. फक्त दाखवा व्यवस्थित धर्म बोलतो पुढं. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे आहे आणि इथून पुढे गेल्यानंतर आणि पूर्ण मित्रांनो एक नंबर बनवलेला आहे. हो, हे पहा कशा प्रकारे बनवलेला आहे. मित्रांनो, एकदम शांत वातावरण आहे. कधी आला चोंडीला एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे इथे. विष्णू प्रभू आहेत. मित्रांनो, प्रत्येक राशीचं इथं हे केलेलं आहे. आता ही कर्क राशी, परत इथं पुढं सिंह राशी. अशा प्रकारे आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो. कसं काय मित्रांनो, हे पहा, एकदम उंचच उंच असं भव्य अशी मूर्ती आहे इथे राजमाता अहिल्याबाईंची.
पुढे बघा तिथं.
हा
राजवाडा कसा आहे पाहिजे.
पहिला हा त्यांचा पूर्ण राजवाड्याची कलाकृती आहे मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता. पूर्ण राजवाड्याची कलाकृती आहे.
इथे मित्रांनो तोप गोळा आहे, इथे तोप गोळा आहे, दोन तोप गोळे. आणि मित्रांनो, अशी कलाकृती तुम्हाला कुठेही भेटणार नाही, पाहायला मिळणार नाही.
पुरीचं हुबेहूब चोंडी हे नाही का यांचा राजवाडा आणि तीन पूर्ण हुबेहूबच आहे इथं नदीच्या कडेला बसलेलं.
मित्रांनो, हे असं निसर्गरम्य एकदम वातावरण आहे. हे पाहू शकता, पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. हा का हे कोण एकदम मस्त दिसतंय. कसं आहे हो का वातावरण, छान वातावरण आहे ना मित्रांनो. मित्रांनो, इथं आल्यानंतर जावं असं वाटत नाही. एकदम निसर्गरम्य वातावरण आणि शांतता पाहू शकता. आणि इथं जर फॅमिलीसाठी तुम्ही फॅमिलीला घेऊन आला ना मित्रांनो, तर एक नंबर. हे पाहू शकता, एकदम जबरदस्त मित्रांनो. तुम्हाला पूर्ण दावतो मित्रांनो. आता इथं मित्रांनो शेष नागावर आरूढ, हे पहा मित्रांनो, हो का शेष नागावर इथं.
असलं अप्रतिम पूर्ण मूर्त्या वगैरे अप्रतिम आहेत. इथे हत्ती कलाकृती मित्रांनो एक नंबर आहे. मित्रांनो, मन एकदम प्रसन्न होतंय. कधी आलाच इकडं तर एक वेळ अवश्य भेट द्या, कारण मित्रांनो असं ठिकाण तुम्हाला दुसऱ्या म्हणजे पूर्ण आपल्या महाराष्ट्रात नावाजलेलं आपलं हे तीर्थक्षेत्र आहे. आणि ह्याचा आता शिंदे साहेब असल्यापासून जरा विकास जास्त प्रमाणात व्हायला लागला. पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे. हा, हे पहा मित्रांनो कशा प्रकारे तयार केलेलं आहे शिल्प. म्हणजे त्या कलाकाराला बी किती जिवंत असं व्यक्ती म्हणजे ते काय म्हणते जिवंतपणा कलाकृतीमध्ये आणलेला आहे. हे पहा, अप्रतिम असं पूर्ण मूर्ती असे हुबेहूब जणू काय तो त्या मूर्त्या अशा जिवंतच आहेत, अशा प्रकारे मूर्त्या आहेत मित्रांनो. आणि एकदम भव्य. तर मित्रांनो, कधी तुम्ही जर चोंडीला आलास तर 100% एक वेळ राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या समाधीस्थळावर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. हे पहा मित्रांनो, कसे हो का मित्रांनो, एक नंबर असे. हे पहा मित्रांनो, हे कसं दिसतंय मित्रांनो, हो का, पूर्ण हुबेहूब असे जिवंत देखावे किंवा जे पुतळे वगैरे आहेत ते एकदम जिवंत आहेत. आमचं दाजी तर काय तिथून हलानाच, दाजींना लयच आवडलेत, त्यांना इथून जाऊच वाटा नाही, इतकं म्हणतात लय प्रसन्न वातावरण आहे एकदम. आणि मित्रांनो तिकडं आहे ना पूर्ण राशी परिक्रमा आहे, म्हणजे पूर्ण प्रत्येक राशीचं तिथं हे केलेलं आहे मित्रांनो. हो का, हे पाहू शकता तुम्ही पूर्ण राशींचं राशी परिक्रमा. इथून प्रत्येक राशीचं जे 12 राशी आहेत ना त्यांचं पूर्ण हे केलेलं आहे मित्रांनो तिकडं. कसं आहे मित्रांनो, मस्त आहे ना? तर मित्रांनो असेच आपले चॅनल पाहत जा, असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी पाठवत राहू. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास तर 100%च करा आणि नाही आवडला तर कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या तुमच्यावाली.